आडवाटमधलं आजचं ठिकाण. या ठिकाणी जाण्याचा मार्ग निवडला तो मी ठोसेघर मार्गे, म्हणजे सातारा, सज्जनगड, ठोसेघर, चाळकेवाडी मार्गे दातेगड किल्ला. या मार्गाने गेलं तर जास्त ठिकाणं कव्हर करता येतात आपल्याला. बाकी सगळेजण हे पाटण मार्गे जातात. यावेळेस माझ्यासोबत होता माझा मित्र योगेश बोबडे. योगेश बोबडे हा व्यावसायिक आहे. त्यानं घरी बायकोकडं परमिशन मागितली की मी असं जाणार आहे. बायकोनं लगेच दिली. ती म्हटली जावा, नाहीतर सुट्टी दिवशी तुम्ही बसून घरात डोकं खाता. सकाळी आठ वाजता आम्ही लवकर निघालो. ठोसेघर रस्त्याला पोचल्यावर आम्हाला समोर हिरवीगार शेती दिसत होती, अजिंक्यतारा दिसत होता आणि आजूबाजूला धुक्याची चादर पसरली होती. थोड्याच वेळात आम्ही ठोसेघरला पोचलो. योग्याला म्हटलं चल नाश्ता करू. म्हटलं काय मिळते बघूया. तेवढ्यात आम्हाला वडापावचा गाडा दिसला. मग म्हटलं आपण वडापाव खाऊया. थंड हवा असल्यामुळे गरम गरम वडापाव खायला मजा आली. दोघांनाही आम्हाला जुनी कॉलेजमधली आठवण आली. आम्ही नेहमी असं वडापाव खायला जायचो. गरम गरम वडापाव खाल्ल्यानंतर आम्ही पुढच्या मार्गाला लागलो. पुढं चाळकेवाडी रोड सुरू झाला आणि सगळीकडं फुलंच फुलं दिसू लागली. मग योग्यानं एका ठिकाणी गाडी थांबवली. मग आम्ही फुलांमध्ये आत गेलो. कासला जेवढी फुलं येतात ना त्याच्यापेक्षा जास्त फुलं चाळकेवाडीला येतात, पण लोकं फारशी इकडं बघायला येत नाहीत. चाळकेवाडीला पोचल्यानंतर दृश्य इतकं सुंदर होतं. आजूबाजूला असणाऱ्या पवनचक्क्या, मधून जाणारा रस्ता, रस्त्याच्या दोन्ही बाजूला असणारी विविध रंगांची फुलं आणि वाहणारी थंड हवा. वाह, क्या बात आहे. चाळकेवाडी हे ठिकाण ठोसेघरपासून अगदी जवळ आहे. त्यामुळं कासला जेव्हा तुम्ही येता तेव्हा या ठिकाणी यायला काही हरकत नाही. आजूबाजूला दिसणारं दृश्य इतकं सुंदर होतं की त्यामुळं आम्हाला फोटो काढायचा मोह आवरला नाही.
फोटो काढल्यानंतर आम्ही थेट निघालो ते आता दातेगडच्या दिशेने. यावेळेस आम्ही ठरवलं होतं की जाताना गुगल मॅपचा वापर करायचा नाही, त्यामुळं रस्त्यात जो भेटेल त्याला आपण विचारूया आणि मगच पुढे जाऊया.
थांबव इथं विचार. दातेगड.
सरळ जावा, पंधरा किलोमीटर जावा.
बरं बरं.
किलोमीटर मधून पण असा टर्न आहे जंगलात, तिथं सरळ जायचं, टर्न घ्यायचा नाही.
हा. ओके, बरं.
कालोरच्या पुढे छोटस जंगल लागल, जंगल क्रॉस केला गेलं का दातेगडचा बोर्ड लागल.
ओके, चालेल.
साईडलाच आहे.
सरळच जायचं.
येस.
ओ बाबा, दातेगडला जायला.
दातेगडला इथनं जायचं आणि मोहर खाली असे जायच्या वाटेकडे रस्ता फिरलाय ना इकडं, तो सोडायचा आणि इकडचा उजव्या हातानं जायचा.
उजव्या उजव्या.
हा, राहायला काय मोहर.
दातेगड हा किल्ला येतो सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये आणि सुरू झालं जंगल. हा आहे पाटणकडे जाण्याचा मार्ग. इकडून आपण आलो चाळकेवाडी मार्गे आणि आपल्याला जायचं आहे इकडे. आता आम्ही निघालो ते थेट दातेगडच्या दिशेने. दोन्ही बाजूनी जंगल होतं, पक्ष्यांचा छान आवाज येत होता.
ही पायवाट गेली ती तिथं चालली ना? बर बर.
आता आम्ही निघालो ते थेट दातेगडच्या दिशेने. रस्ता तसा खडकाळ आहे आणि पुढं जंगल सुरू होतं. तसा थोडा निसरडा पण आहे. पाऊस नसल्यामुळं ते एक बरं होतं, पण लांबून ढग येत आहेत हे आम्हाला जाणवत होतं. पुढे जंगलातून जाणारी वाट सुरू झाली. झाडी भरपूर वाढली होती, पण एक चांगलं होतं की पाऊस नव्हता, त्यामुळं फार त्रास होत नव्हता. गडावर जाणारी पायवाट ही छोटी होती आणि उजव्या बाजूला दरी होती, त्यामुळं आम्ही सावकाशच चाललो होतो.
काही वेळ चालल्यानंतर आमच्यासमोर किल्ल्यावरचं पहिलं ठिकाण आलं. पुढं चालत गेल्यावर आम्हाला समोर दिसल्या त्या किल्ल्याच्या पायऱ्या आणि समोर होता दातेगड. गडाला नमस्कार करून आम्ही आत प्रवेश केला. समोर होती ती हनुमानाची मूर्ती आणि त्याच्या शेजारी होती गणपतीची मूर्ती. समोर दगडात कोरलेल्या छान पायऱ्या दिसत होत्या. पायऱ्या चढून वरती आल्यावर दिसणारं दृश्य जे होतं ते फार सुंदर होतं. सह्याद्रीचा डोंगर आणि त्यामधून वाहणारी कोयना नदी. कासप्रमाणे देखील गडावरती फुलं आली होती. हे मंकी फेस फुल आहे ना, हे कासला पण बघायला मिळतं. मग आम्हाला काय फोटो काढायचा मोह आवरलाच नाही. गडावरती बाजूला पडलेली तटबंदी आहे, एक तलाव आहे आणि कुठेही पाहायला न मिळणारी दगडात कोरलेली तलवारीच्या आकाराची विहीर आहे. त्या विहिरीमध्ये शंकराचं मंदिर देखील आहे. आम्ही त्याच्याच दिशेने आता निघालोय. आता इथं पायऱ्या उतरल्या की खाली आम्ही विहिरीपाशी पोचू.
शंभो
शिवहर.
शिवाजी महाराज की जय.
जय. जय भवानी.
जय शिवाजी. सुरुवातीला हा किल्ला आदिलशाहीमध्ये होता. अफजल खानाचा वध झाला तेव्हा शिवाजी महाराजांनी परत आपल्या ताब्यात घेतला आणि याचं नाव सुंदरगड केलं. नंतर संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हा किल्ला परत एकदा मुघलांच्या ताब्यात गेला. नंतर काही वर्षानंतर मराठ्यांनी परत लढाई करून आपल्या ताब्यात घेतला. या विहिरीचा आकार तलवारीसारखा आहे. बघायचा आहे या खाली जा.
ड्रोनमधून दिसणारं गडाचं दृश्य हे फार विलक्षण होतं. हळूहळू आता वातावरण बदलायला लागलं होतं, ढग यायला लागले होते, म्हणून आम्ही परतीच्या दिशेने निघालो. किल्ल्याच्या मुख्य दरवाजातून बाहेर पडल्यावर आम्ही थोडा वेळ थांबण्याचा निर्णय घेतला. म्हणलं इथलं वातावरण बदललं की ते जे दृश्य दिसेल ना ते आपण आपल्या कॅमेऱ्यात टिपूया, म्हणून आम्ही तिथं थोडा वेळ थांबलो. प्रत्येकानं आपल्या गावाच्या आडवाटेला असलेल्या किल्ल्याला जरूर भेट दिली पाहिजे. त्यापासून आपल्याला एक प्रेरणा मिळते आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी. थोडा वेळ थांबल्यानंतर दिसणारं दृश्य हे असं होतं. आमचं चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.